हाय, हॅलो, नमस्कार आपल्या.
नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींचं शुभ दुपार सगळ्यांना. आणि कारण आज मी व्हिडिओ शूट करायला लागलेली आहे अगदी दुपारी दुपारी आणि छान असं आपल्या वावरात आलेली आहे. आणि मस्तपैकी इकडे आपले पेरू, सीताफळं, इकडं आहे चिकू, तर सगळे मोठे मोठे झालेले आहे ते. आणि म्हटलं चला थोडंफार आपण तोडून घेऊया म्हणून आलेले आहे. तर बघा खूप मोठे मोठे पेरू झालेत मैत्रिणी आपल्या झाडाला. हे बघा असं छानपैकी पेरू आहेत. तर म्हटलं चला आता आपल्याला खाण्यासाठी थोडं तोडून घ्यावं. तर बघा पिकलेलं लगेच पक्ष्यांना कळतंय, अर्धा तर पक्ष्यांनी खाऊन पण टाकलाय. तर असंच वरती जाऊन आहे ना अजून जरा जास्त पेरू आपण तोडणार आहे. बघा इथे एक वरती पिकलेलं आहे, हा एक निघला. इकडे सीताफळ आहेत, भेग पडली आहे सीताफळाला. सीताफळ देखील एक पक्षाने थोडंसं खाऊन घेतलेलं आहे. आपल्याला काही दिसत नाही पटापट कुठं काय कुठं काय, पण पशु पक्षी बघा लगेच खाऊन टाकतात ते. चला आता पेरूकडं जाऊ आपण. जरा इथले सीता ते हे चिकू तोडून घेऊ थोडं. जे जे मोठे मोठे झालेले आहे ना तेच मी चिकू तोडून घेते जरा. चिकू तोडायचं म्हटल्यावर लय चिक, सगळा चिक हातांना लागतोय. हे का इथे एक घरट केलेलं आहे बघा, कसं पक्ष्यांनी छानपैकी विणलेलं आहे घरट.
हे बघा, एवढे हे सीताफळं, हे पेरू आणि चिकू एवढं आपण आता तोडून घेतलेलं आहे. आणि आता जरा थोड्याच दिवसामध्ये सीताफळ डोळं पडल्यात म्हटल्यावर सीताफळं पिकणार आहे आपले आणि चिकू पण पिकणार आहे. पण पेरू तर लगेच खाण्यासारखे. हे बघा, हे हा जरा कच्चा सर आहे पण छान आहे. तर चला आता मला जायचं आहे घास कापायला घरी. आता एवढे हे टोपलं ठेवते आणि आता आपल्या शेतात आपल्या गायांसाठीचा घास कापायचा आहे. तर मैत्रिणी, आपल्या परस बागेतील छान छान असे फळझाडं आहेत आणि त्यांची मी आता नुकतीच सगळे फळं वगैरे तोडलेले आहे, जे जे फळं आलेले आहे. त्यानंतर मी हे बघा चाललेले आहे आपला असा घास कापायला. आणि घास पूर्ण लांबपर्यंत लाईन आहे मैत्रिणींनो. आणि म्हटलं चला आता आपला घास कापून घ्यावा, कारण आपल्या गायगुरांसाठी घास तर लागतोच ना. त्यासाठी म्हटलं आता जराशी घास कापावा म्हणून मी चाललेले आहे आपल्या असं जरा टोमॅटोच्या आणि घासाच्या साईडनी. तर मैत्रिणींनो, तुम्ही सगळेजण माझे व्हिडिओ बघता, माझे काही ताई दादा सगळेच जण व्हिडिओ बघतात आणि खूप छान मैत्रिणी कमेंट करतात. तर खरंच खूप भारी वाटतं, कारण आपण म्हणतो ना, अगदी ही यूट्यूब फॅमिली माझ्या फॅमिलीतच जॉईंट आहे आणि माझी जशी फॅमिली आहे तशीच आता मी माझी यूट्यूब फॅमिली देखील माझी समजते. आणि बघा ना, आपले रक्ताचे नाते नसतात मैत्रिणींनो, तर रक्ताचे नाते नसताना देखील जे काय आपले नाते तयार होतात आणि जे काय आपले ऋणानुबंध बनतात, तुमची माझी ओळखही नाही, काहींची काहींची आहे काहींची नाही, तरी पण तुम्ही छान माझ्याविषयी अशा मस्तपैकी कमेंट करता, तर खरंच खूप भारी वाटतं. तर मैत्रिणी असा सपोर्ट करत जा आणि कसं एक प्रेरणा मिळते छान असं आपल्याबद्दल कोणी पॉझिटिव्ह बोलल्यावरती असं छान असे एक ऊर्जा मिळते आणि आपल्याला उत्साहाने अगदी काम करायला भारी वाटतं मैत्रिणींनो. तर काय आहे, कसं एक आवड आहे मला, हौस आहे म्हणून मी हे व्हिडिओ वगैरे बनवते आहे मैत्रिणींनो. तर मला याआधी तर काय माहीत पण नव्हतं यूट्यूब म्हणजे काय काय असतं, काहीच माहीत नव्हतं. परंतु आपल्या घरच्यांचा सपोर्ट असेल आणि साथ जर असेल तर मैत्रीण आपण काही देखील करू शकतो. आणि मला माहिती आहे की माझ्या मैत्रिणींना सगळ्यांनाच, माझ्या बायकांना खूप सारी म्हणजे आवड आहे काही ना काही करायची, प्रत्येकीला आवड आहे, छंद आहे. आणि मी म्हणते आपल्या जीवनात येऊन आहे ना आपण असे आवड छंद सगळ्यांनी जोपासले पाहिजे. माझ्या महिला वर्ग कधीच कुठेही कमी नाही आहेत, मग आपण कशाला कमी राहायचं? आपल्याला जे काही येतं, आपल्याला ज्यामध्ये काही आवड आहे, ज्यामध्ये आनंद भेटतो ते अगदी सातत्याने सगळेजण करत राहा आणि सगळ्यांनी करा अशी माझी देखील इच्छा आहे. आणि त्यामुळेच मी एक हा चॅनल खोललेला आहे आणि माझा इथे आनंद मी व्यक्त करत आहे आणि सगळ्यांना सांगत आहे. तर चला आता घेऊया आपला घास कापून, कारण भरपूर टाईम झालेला आहे. दुपारच्या 4 वाजलेले आहे ते आमच्याकडे आता.
हे बघा, आलेले आहे आपल्या घासाच्या कडेला आणि एकदा मला घास कापायला सुरुवात करायची आहे आणि त्यानंतर घरी गेल्यावरती आज काय बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे मैत्रिणींनो. घेते आता पटपट घास कापून. हे बघा, कालपर्यंत इथपर्यंत कापलेला आहे. तर मैत्रिणी, हे बघा, मी नुकताच आपला घास कापायला चालू केलेला आहे. आता एवढासा माझा घास कापून झाला आहे आणि घास कापताना बघा हा केसाळ प्राणी आपल्याला इथे भेटलेला आहे. तर याला काय म्हणतात मैत्रिणी तुमच्या इकडं तर सांगा. तर आमच्या इकडं याला म्हणतात गुल्या, तर गुल्या म्हणतात. आणि काहींच्या इकडे ना याला म्हणतात ते अस्वल. तर अस्वल का म्हणत असावं, मला वाटतं याला केस आहेत चांगली अशी झापळलेली, त्याच्यामुळे याला अस्वल म्हणत असावा. हा प्राणी लय डेंजर मैत्रिणींनो, एकदा जर हाताला चिकटला कुठं अंगाला तर अशा जोरजोराच्या अशा गांध्या येतात, कारण त्याला मी ढकललं घास कापत होते ना, गांध्या येतात आणि इतकी आग होती, इतकी खाज येते ना, काय विचारूच नका. तर त्याला आता साईडला ढकलून देऊ आणि आता पुढचा घास कापून घेते. बापरे, देवानी काय ह्या केसाळलेल्या प्राण्यांना वेगवेगळी रंगछटा लावलेली आहे बघा, कसे वेगवेगळ्या कलरचे आहेत इथं शेतामध्ये आपल्या. झाला आता मैत्रीण आपला एवढा घास कापून आणि आता हा घास घेते आणि आता मी जाते घरी. तर आता एवढं घासाचं वजं घरी घेऊन जाणार आहे, तोपर्यंत आपलं शेण वगैरे टाकीत तर आपल्या गाया धुवायचा टाईम होणार आहे. गाया वगैरे धुवून घेणार आहे आणि छानपैकी आज बाजार आहे, मग मला बाजारात पण जायचं आहे मैत्रिणींनो. झाला आता आपला सगळा घास कापून. आता हे बघ वजं घातले. आता छानपैकी घास घेऊन आले, आपल्या गायांना घास बीस टाकून झाला. आणि हे बघू शकताय मैत्रिणी काय आहे, तर हे जोंधळे, तर ह्या जोंधळ्याच्या लाह्या करायच्या आहेत आपल्या नागपंचमी सणाला. आता अगदीच आपला नागपंचमी सण हा तोंडावर येऊन ठेपलेला आहे, म्हणून मला ह्या जोंधळ्याच्या लाह्या करायच्या आहे, कारण नागोबाला आपल्याला आणि वारुळाला पूजण्यासाठी ह्या जोंधळ्याच्याच लाह्या लागतात मैत्रिणी. तर ह्या लाह्या मी पाण्यात, गरम पाण्यात भिजवल्या होत्या, 5 मिनटं भिजत ठेवल्या आणि त्यानंतर आता 7-8 तास झालेला आहे. आता इथं वाळत घातल्या त्या चांगल्या सुकल्यात मस्तपैकी. आपली फळं बघा मगाची इथून तोडून आणलेली आहे ते छान छान सगळी. आणि आता ह्या लाह्या मी घरात जाऊन भाजून घेणार आहे तर आपल्या पंचमीसाठी. तर मैत्रिणी बघा, आपण हा पॅन इथं तापाय ठेवलेला आहे छानपैकी, आपला आता इथे तापलेला आहे. तर हा लोखंडाचाच आहे मैत्रिणी पॅन. आणि जरा तापल्यावरती आपल्याला आता ह्या जोंधळ्याच्या लाह्या भाजून घ्यायच्या आहे. मस्तपैकी लाह्या भाजून घेणार आहे, कारण चांगलं गरम झालेलं आहे. आणि ह्या लाह्या कशा जरा मैत्रिणी तडतड उडतात आहे ना, त्याच्यामुळं वरून जरा आता हे ठेवणार आहे आपण, थोडं जरा गरम व्हायला लागणार आहे.
तर हे बघा मैत्रिणी, आपल्या लाया झाल्या ते इथं तडातड उडतात काही, पण लाईट गेलेली आहे, खूप सारा अंधार झाला आहे, काही दिसानाच इथं. तर आता इथे झालेलं आहे आपले, मी बाहेर जाऊन जरा दाखवते. तर छानपैकी आपल्या लाह्या झाल्या ते इथं मस्तपैकी. तर अंधार असल्यामुळं मैत्रिणी काही दिसाना घरामध्ये, लाईटी गेल्यात. हे बघा, हा आहे पॅन, मस्तपैकी बघा किती छान फुलल्या ते. ह्या पॅनमध्येच मी इकडं आणल्या ते काढून. तर छानपैकी आपल्या इथे लाया झालेल्या आहे ते जोंधळ्याच्या.